माझा मोठा भाऊ सार्थक दिनकर शिंदे त्याला जाऊन आज आमच्यातून जाऊन आपल्यातून जाऊन आज एक वर्ष पूर्ण झालं. कधी वाटलं नव्हतं की त्याच्यासाठी आणि ह्या कारणासाठी मी कधी गाणं गाईल इथं बसून. महाराष्ट्रातील प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं की या स्टेजला गाणं गावं, जे आंबेडकरी चळवळीत जे गाणं गातात सर्वांचं स्वप्न असतं की या स्टेज गावावं. पण आज अशी वेळ आली. आणि दादा जेव्हा तुमचा पिंपरीचा कार्यक्रम होता दोन हजार सहा मध्ये तुमच्या मित्रांनी कार्यक्रम लावला होता, त्या प्रोग्राममध्ये खूप लहान होतो मी, दोन मिनटं घेतो फक्त, भरपूर गायक गा-, गायचे अजून. तर मी लहान होतो, माझा कोरसचा आवाज सार्थक दादाने ऐकला, म्हणलं पप्पाच्या बाजूला बस. तेव्हापासून सार्थक दादाचं माझं नातं दोन हजार सहा सात पासूनचं. आणि दरवर्षीप्रमाणे मला त्यांनी फोन केला पंधरा जुलैला मागच्या वर्षी. बोलता बोलता मला मी म्हणलं, अरे दादा मी एक पिक्चर बघत होतो गोविंदाचा, स्वर्गाचं सुंदर, मला तुझी आठवण आली म्हणलं बघता बघता. तो मला नाही अरे मला घरातले असंच मला गोविंदाच म्हणतात, ब्रिजेश मामा पण मला गोविंदा म्हणतो, मोठे बाबा पण कधी कधी लाडाने मला गोविंदा म्हणतात. तर ती संकल्पना दादा मी उतरवण्याचा प्रयत्न केलाय. ते कन्सेप्ट माझे गाणं ऐंशी टक्के लिहिलं होतं मी बऱ्यापैकी, पण एक कुठेतरी कवीचा हात लागावा म्हणून सनीकडून दोन तीन लाईन मी लिहून घेतलं गाण्याच्या. तर ते गाणं ते विषय तुमच्या पुढे सादर करतो. एका कुंकव पायी दुरा, एका कुंकव पायी दुरा, मैना उडून जाईन, राघू एकाला राहीन, याद मैन्याची येईन. आज खरंच आता मी गायच्या मनस्थितीत खरंच नाही, जे गाईल ते तुमच्या पायाची धूळ आहे, सूर निखळले तो माझा गुन्हा आहे. पप्पा समोर या, विषय आहे का? कसा भुरकन उडून गेला, आमचा गोविंदा, आमचा गोविंदा कसा होता? कसा भुरकन बुडून गेला, कसा भुरकन बुडून गेला, पुन्हा दिसला नाही यंदा. मग काय, आज की रात फिर नहीं होगी, आज की रात, आज की रात फिर नहीं होगी, ये मुलाकात फिर नहीं होगी, ऐसे बादल तो फिर भी आएंगे, ऐसी बरसात फिर कभी नहीं होगी. असा भुरकन बुडून गेला, पुन्हा दिसला नाही यंदा. माझा सार्थक दादा असा भुरकन बुडून गेला, मम्मी पुन्हा दिसला नाही यंदा. कुठं लपून बसलाय र, कुठं लपून बसलाय र शिंदेशाहीचा गोविंदा. असा ऐका, कसा भुरकन बुडून गेला, कसा भुरकन बुडून गेला, पुन्हा दिसला नाही यंदा. दादा आज मी तुमच्या सोबत आहे ना दादा, फक्त एका पोरामुळे. मला सार्थक शिंदे तुमच्यापर्यंत पोहोचवला. कसा लपून बसलाय र, कसा लपून बसलाय र शिंदेशाहीचा गोविंदा.
आहे का? ढोलक तुझी ती वाट बघतोय, ढोलक तुझी ती वाट बघतोय, तो ढोलक तुझी ती वाट बघतोय, अरे मालक माझा दिसणार, मालक माझा दिसणार, मालक माझा दिसणार, येड्यावानी तो याद करतोय, येड्यावानी तो याद करतोय, असा येड्यावानी तो याद करतोय, हातातला प्रत्येक घुंगरू असा निघून गेला का रे, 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 आमचा रुपया तू बंदा, असा निघून गेला का रे, अरे आमचा रुपया तू बंदा, कुठं लपून बसलाय रे, कुठं लपून बसलाय रे, शिंदे शाहीचा गोविंदा,
लपून बसलाय र शिंदे शाहीचा गोविंदा, लपून बसलाय र शिंदे शाहीचा गोविंदा, लपून बसलाय र शिंदे शाहीचा गोविंदा.
हो. आहे का? तो गेल्यानंतर पण, तो गेल्यानंतर पण दादाला नजर लागल माझ्या, दादाला नजर लागल माझ्या, त्याची दृष्ट काढावं, त्याची दृष्ट काढावं, त्याची दृष्ट काढावं. तो दा- नजर लागल माझ्या त्याची दृष्टी काढावं.
त्याची दृष्ट काढार, त्याची दृष्ट काढार.
सिनेमातल्या हिरोवानी, शिरो सिनेमातल्या हिरोवानी. ही ताकद फक्त तुम्ही दिली बरं का, नाही तर आज बसलो नसतो मी. दादा दादाला नजर लागल माझ्या त्याची दृष्टी काढावं. सिनेमातल्या हिरोवानी लाखाला भारी पडला यो. आम्हा वाऱ्यावर सोडून गेला, आम्हा वाऱ्यावर सोडून गेला, आम्हा वाऱ्यावर सोडून गेला, नाही झाला कधी निंदा. अरे कुठं लपून बसलाय र, कुठं लपून बसलाय र शिंदे शाहीचा गोविंदा.
लपून बसलाय र शिंदेशाहीचा गोविंदा, कुठं लपून बसलाय र शिंदेशाहीचा गोविंदा, शिंदेशाहीचा गोविंदा.
माझ्या अंकल तसेच माझा मोठा भाऊ सुमेध गायकवाड आणि माझ्या काकांकडून, गायकवाड काकांकडून सप्रेम भेट. धन्यवाद. वाटलं नव्हतं कधी आम्हाला, अहो वाटलं नव्हतं कधी आम्हाला असा दिवस येईल रे.
असा हा दिवस येईल र, असा हा दिवस येईल र,
वाटलं नव्हतं कधी कुणाला, वाटलं नव्हतं कधी आम्हाला असा हा दिवस येईल रे.
दिवस येईल र, असा हा दिवस येईल र.
आनंदाचा आनंदाचा दीर्घ सुद्धा, आनंदाचा दीर्घ सुद्धा, या आनंदाचा दीर्घ सुद्धा गाणं तुझंच गाईल रे. अशी चिताही अबोल झाली, अशी चिताही अबोल झाली, अशी चिताही अबोल झाली, अशी चिताही अबोल झाली, मृत्यू झाला ये शर्मिंदा. गाण्याच्या शेवटी महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी शनी पवार काय म्हणतात, जाऊन वर्ष झाले, अरे जाऊन वर्ष झाले, शनी अरे जाऊन वर्ष झाले, शनी वाटतोय तो जिंदा. अरे कसा लपून बसलाय रे, कसा लपून बसलाय रे शिंदेशाहीचा गोविंदा. कसा भुरकन उडून गेला, कसा भुरकन उडून गेला, कसा भुरकन उडून गेला, कसा भुरकन उडून गेला, पुन्हा दिसला ना, पुन्हा दिसला ना यंदा. अरे कसा लपून बसलाय रे, कसा लपून बसलाय रे शिंदेशाहीचा गोविंदा. शिंदेशाहीचा गोविंदा. धन्यवाद.